नमस्कार मंडळी, मी Sunil Dmello Vasai. मंडळी, इकडे हम्पीमध्ये फिरत असताना मातंग पर्वतावरती गेलो होतो. तिकडनं खाली उतरताना आम्हाला ही एक मिलीपीड दिसली. बरीच लांब आहे, एक वीतपेक्षा जास्त लांब आहे ती. ह्याला मराठीमध्ये काय म्हणतात तुम्हाला माहिती आहे का? ह्याला मराठीमध्ये सहस्त्रपाद असं म्हणतात, कारण त्याचे पाय बघा किती आहेत त्याला. अक्षरशः त्याला 1000 पाय आहेत असं त्या नावातनं अभिप्रेत होतं. आणि ही खूपच मोठ्या आकाराची आहे. मी काही टच करत नाहीये, पण आकार तुम्हाला दाखवण्यासाठी बघा. ह्याविषयी अधिक माहिती तुम्हाला आहे का? असेल तर नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे आम्हा सर्वांना ती मिळेल.
बघा त्याचे पाय कसे दिसत आहेत. वा, हे बघा, सुंदर आहे. हा, किती छान आहे. पायांची हालचाल बघा, थोडंसं झूम करतो मी. हे बघा, काय सुंदर प्राणी आहे ना, कीटक आहे. वा, मान खाली घालून चाललाय. सकाळ छान गेली. Okay, bye bye.